मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे अरुंधती ही बाहेर जात असते तर अनिरुद्ध आणि संजना हे दोघेसुद्धा तिथेच उभे असतात. तर संजना म्हणत तर संजना म्हणत असते असं पळून चालणार नाही. तर लगेच लगेच अनिरुद्ध म्हणत असतो, अरुंधती आम्हाला नाईलाजाने काही निर्णय घ्यावेच लागतील. तर लगेच अरुंधती अर अरुंधती ही या दोघांनाही एकदम भारी असं उत्तर देते आणि अनिरुद्धला म्हणत असते, अनिरुद्ध तुम्हाला चांगलंच माहिती आहे, माझा तिखटाचा एक वेळेस माझा तिखटाचा अंदाज चुकू शकतो, पण माझा मिठाचा आणि साखरेचा अंदाज कधीच चुकणार नाही. हे ऐकून अनिरुद्ध मात्र गप्पच बसतो, कारण अरु अनिरुद्धलाही माहिती असतं की अरुंधती हा स्वयंपाक खूप छान करतो म्हणून आणि संजनाने चिटिंग केलेली असते म्हणून. तर लगेच हे उत्तर ऐकून संजना मात्र खूपच जळफळते, संजनाचा खूपच जळफळाट होत असतो. तर संजना रागाच्या भरात म्हणत असते, तुझ्या चटणीमध्ये जास्तीचं मीठ मीठ मीच टाकलं. तर हे ऐकून अरुंधती म्हणत असते, तुला काय वाटलं माझ्यासमोर तू जिंकू शकत नाही म्हणून तू तशी चिटिंग केलीस का? तर लगेच संजना संजना परत खूपच चिडते. तर तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेमध्ये कोण जिंकणार, अरुंधती की अनिरु अनिरु अनिरुद्ध किंवा संजना, या दोघींपैकी कोण जिंकणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर लाईक करा.